कोणत्या गोष्टी गुप्त ठेवाव्यात? लग्न होणार असेल तर सासरचा पत्ता लग्न होईपर्यंत गुप्त ठेवावा. घरात कुठून धन आले असेल तर ते गुप्त ठेवावे. तीन. बँक अकाउंट नंबर आणि बँकेचे नाव गुप्त ठेवावे. चार. बहीण मुलगी यांचे प्रेमप्रसंग उघड झाल्यावर तो गुप्त ठेवावा. पाच. पती पत्नीचे प्रेमपूर्वक बातचीत किंवा भांडण गुप्त ठेवावीत. सहा. मुलगा बिघडलास किंवा व्यसनी, दारुडा, जुगारी झाला तर गुप्त ठेवावे ही गोष्ट. सात. पतीच्या घरच्या गोष्टी माहेरी सांगू नयेत. कोणा गरिबाला दिलेले दान उघड करू नये. एक. आंघोळ करताना पाय किंवा पाय धुताना एक पाय दुसऱ्या पायावर घासल्याने अत्यंत गरिबी येते. दोन. जे लोक मोठ्याने बोलतात आणि रागावतात त्यांच्यावर राहू वाईट प्रभाव पाडतो. जे लोक इतरांना मारतात त्यांचा केतू बिघडतो आणि प्रगती थांबते. जे लोक जेवल्यावर ताटात हात धुतात त्यांचा पैशाचे नुकसान होते. पाच. जर चालताना शूज चप्पल जास्त आवाज करत असतील हे तर ते वाईट आहे. आई लक्ष्मी निघून जाती. जे लोक मंदिरातून परतताना घंटा वाजवतात त्यांच्या मनोकामना पूर्ण होत नाहीत. एक. ताक व गूळ टाकून पिल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते. ताकात थोडे जायफळ टाकून पूड टाकून पिल्यास डोकेदुखी कमी होते. रिकामे पोटी ताक पिल्याने पोटदुखी बरी होते. चार. ताकात साखर आणि काळी मिरी टाकून पिल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. लहान मुलांना दात येते वेळीस दा दररोज चार चमचे ताक दिवसभरातून दोन तीन वेळा दिल्यास त्रास कमी होतो. महत्त्वाचे म्हणजे तीन दिवस जर इतर काही न खाता फक्त ताक पित राहिल्यास शरीरातील पंचकर्म आपोआप होते. फुकट घेऊ नयेत घरातील ह्या वस्तू. कधीही कोणाकडून फुकट रुमाल घेऊ नये. यामुळे आपापसात संबंध बिघडतात. दोन. फुकट घेऊ नये सुई. परिवारात भांडण क्लेश निर्माण होतात. घरात दारिद्र्य येते. तीन. ज्योतिषशास्त्रानुसार फुकट मीठ घेऊ नये. आर्थिक हानी व हळूहळू परिस्थिती बिघडू लागते. मोहरीचे तेल चार नंबरला बिना पैसे देता घेऊ नये. असे केल्यास जीवनात त्रास वाढतो. पाच. माचीस अग्नीचे प्रतिनिधित्व करते. कधीही कोणाकडून माचीस फुकट घेऊ नये. माचीस फुकट घेतल्यास आपल्या घरातील वातावरण अशांत राहू लागते. घरात आलेला पैसा जर टिकत नसेल तर घरामध्ये बरकत राहण्यासाठी सकाळी उठल्यावर आपल्या उंबरठ्यावर एक मातीची पणती लवंग, कपूर, गावरान तूप दोन थेंब घालून प्रज्वलित करा. जर हा उपाय रोज जमत नसेल तर मंगळवारी आणि शनिवारी नक्की करावा. घरामध्ये बरकत, धनसंपत्ती कधी कमी होत नाही. हाच उपाय रात्री जेव्हा किचन आवरून आपल्या स्वच्छ करतो तेव्हा हा उपाय करू शकतो. नियम हेच आहेत, फक्त हा उपाय करताना विश्वास, श्रद्धा आणि बरकत राहण्यासाठी तसा श्रद्धा ठेवावी हे महत्त्वाचे आहे. चार वर्षाचा ब्राह्मणाचा पुत्र आपले चार हजार वर्षापूर्वीचा इतिहास जाणतो, पण आपला चाळीस वर्षाचा व्यक्ती आपला शंभर वर्षापूर्वीचा इतिहास जाणत नाही. हेही एक आपल्या गुलामीचे कारण आहे. शुभ गोष्टींचे संकेत. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला जर घरात जवळ जाळं विणणारा कोळी दिसला तर चांगलं समजावा, दिवस चांगले येणार आहेत. शनिवारी घरात बाहेर काळा कावळा पाणी पिताना दिसला तर शुभ मानले जाते. घरा घरातील नारळाला जर तडा गेला तर तो शुभ संकेत आहे. शनिवारी रस्त्यात घोड्याचा नाल मिळाला तर घरी आणून दारावर लावून द्यावा. शनिवारी सकाळी काळा कुत्रा दिसल्यास शुभ मानले जाते. चिमणीने घरात घरटं करणं शुभ मानलं जातं, हा देखील शुभ संकेत आहे. सात काळ्या मुंग्या आपल्या घरात दिसणे हेही शुभ लक्षण आहे. घरात घर विकत घेताना कोणत्या गोष्टी नक्की पहा हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. तरी आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आणि आपण प्रथमच व्हिडिओ पाहत असल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. शेअर करा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.